माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार, श्रीमद भागवत दशमस्कंद उत्तरार्ध सुरू. कथासार भाग एकशे तीन अभिवाचन करत आहे. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. उत्तरार्ध भाग सुरू एकशे तीन. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. प्रणाम करणाऱ्याचे दुःख हरण करणारा जो श्रीकृष्ण वासुदेव हरी परमात्मा गोविंद त्याला वारंवार नमस्कार असो. सर्व साधनांचे फल मनशुद्धी. याच चित्तशुद्धीसाठी माणूस नाना तऱ्हेची साधना करीत असतो. जग विकृत नाही, मन अशुद्ध असल्यामुळे जग विकृत वाटते. या जगात ज्ञानी आहेत, अज्ञानी आहेत. ज्ञान्यांना हे जग आनंददायी वाटत असते, वाटत राहते, तर अज्ञानांना दुःखदायी. ज्ञान्यांचे चित्त शुद्ध असते, अज्ञानांचे पशुसारखे जड. काम क्रोधादी विकार मन अशुद्ध करतात. मन निर्विकारी निर्वासनामय होईल तेव्हाच ते शुद्ध होईल. शुद्ध झालेले मन निष्काम होते तेव्हाच ज्ञानाचा उदय होतो. चित्तशुद्धीसाठी योगीजन ध्यान, धारणा, प्रत्याहार, प्राणायाम आदी करतात, परंतु कित्येक वेळा असे करूनही चित्त शुद्ध होत नाही. श्रीकृष्ण विरहाने व्याकुळ होऊन जेव्हा प्राण तडफडू लागतो तेव्हा मन शुद्ध होते. विरहाग्नीने मनोमालिन्य जळून भस्म होते. सामान्य जन प्रभूचा विरह सहन करू शकतात, पण संतांना मात्र तो असह्यच होय. त्यांची दर्शनातुरता जेव्हा शरीराला जाळून मनाला तन्मय करीत असते तेव्हा त्यांना ईश्वराचा साक्षात्कार घडत असतो. तसा तर ईश्वर सर्वत्र आहे. कृष्णाच्या विरहाने जळणारे ब्रजवासी अश्रू ढाळू लागतात. त्यांना वृंदावन स्मशानासारखे वाटते. विरहाने जेव्हा जीव बेचैन होत असतो तेव्हा त्याच्या नजरेत त्याच्या प्रिय पात्राची मूर्ती एकसारखी खेळत असते. संयोगावस्थेत तर प्रिय पात्र एका रूपातच दिसत असतो, पण विरह अवस्थेत निरनिराळ्या ठिकाणी अनेक रूपात दिसू लागतो. विरह अवस्थेत जेथे जेथे दृष्टी जाईल तेथे तेथे आपले प्रिय पात्र दृष्टीगोचर होत असते. उद्धवाच्या प्रसंगाबरोबरच गोपी प्रेमाची कथा समाप्त झाली. गोपी प्रेम लक्षणा भक्तीच्या आचार्य होत. प्रपंचातील कामधंदा करीत असतानाही भगवंताची भक्ती कशी केली जाऊ शकते हे त्यांनी दाखविले. आपण आता बघूया श्रीकृष्णाचे द्वारकेमध्ये आगमन. भागवतातील प्रत्येक चरित्राच्या शेवटी त्याचे रहस्य सांगितले आहे. कंस, कंसाच्या राण्या, अस्थि प्राप्तीच्या कथा आपण पाहिल्या. नीतीने अनीतीने कोणत्याही प्रकारे जास्त पैसा मिळणारी व्यक्ती कंसच होय. जेव्हापासून लोकांनी पैशालाच सर्व सुखाचा आधार मानला तेव्हापासून बँकेतील रकमेच्या चिंतेतच लोक गढून गेले. जास्त पैशामुळे भलेही सुख मिळत असेल, पण हा पैसा शांती मात्र देऊ शकत नाही. दशमस्कंदाच्या उत्तरार्धात पन्नासाव्या अध्यायात जरासंघाच्या आक्रमणाची कथा. जेव्हा तुम्ही पन्नास वर्षाचे व्हाल तेव्हा जरासंघ नावाचा काळ तुमच्या मथुरा नगरी शरीरावर आक्रमण करेल. जरासंघ म्हणजे वृद्धावस्था होय. आमची उत्तरा अवस्था म्हणजे जरासंघ होय. तो आपल्या कित्येक अवयवांवर ताबा ठेवतो. पन्नास वर्ष बघा, ऐका व्यवस्थित, पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर जरासंघ येत असतो. जीवनाचा पूर्वार्ध संपला, आता उत्तरार्ध चालू, वृद्धावस्था सुरू. जरासंघ आल्यानंतर मथुरेचे तट तुटू लागतात. डोळ्यांची, कानांची, हातापायांची शक्ती क्षीण होत जाते. चाळीसावे वर्ष सुरू होताच प्रापंचिक कर्म प्रवृत्तीला आळा घातल्यास प्रारंभ केला पाहिजे. भगवत सेवेसाठी अधिक वेळ दिला पाहिजे. श्रीकृष्णाने जरासंघाचा सतरा वेळा पराभव केला. अठराव्या स्वारीचे केळी जरासंघाने काल यवनाला सोबत आणले. आता वाचणे सोपे नाही. त्याने काळाला प्रथम पाठविले. जेव्हा जरासंघ वृद्धावस्था आपल्यासोबत काला कालायवनरूपी काळाला आणीत असतो तेव्हा त्याच्या तडाख्यातून वाचणे कठीण असते. जेव्हा जरासंघ काल यवन एकसाथ घेऊन थडकले तेव्हा श्रीकृष्णाला मथुरा सोडून द्वारकेला जावे लागले. द्वारका म्हणजे काय हो? तर द्वारका म्हणजे ब्रह्मविद्या. द्वारका ब्रह्म अस्या सा ब्रह्मविद्या. अर्थात श्रीकृष्णाने ब्रह्मविद्येचा आश्रय घेतला. मथुरारूपी मानव काया सोडून ब्रह्मविद्येचा आश्रय भगवंतालाही घ्यावा लागला. जेव्हा म्हातारपण आपल्यासोबत मृत्यूला घेऊन येते तेव्हा द्वारकारूपी ब्रह्मविद्येचा आश्रय घ्यावा. ब्रह्मविद्यारूपी द्वारकेची द्वारे ज्या काल जरासंघ यांच्यासाठी बंद असतात. ब्रह्मनिष्ठाला कामभोग किंवा मृत्यू त्रास देत नसतात. वृद्धावस्थेत म्हातारा सतरा वेळा आजारी पडून वाचू शकतो, पण अठराव्या वेळी मात्र त्याला काळ सोडित नाही. जरासंघाचा त्रास म्हणजे जन्म मरणाचा त्रास. जन्म घेतला तर जन्म, जीवन आणि मृत्यू यांचा त्रास सहन केलाच पाहिजे. नरक म्हणजे काय? शंकराचार्य म्हणतात हे शरीरच नरकवास होय. जन्म घेणे म्हणजेच नरकवास पत्करणे होय. म्हणून गर्भवासच प्राप्त होणार नाही असा प्रयत्न करा.
भगवंताच्या प्रेरणेने काही महापुरुष भगवत कार्यासाठी जन्म घेऊ असतात, हे उत्तम. पण वासनांच्या बंधनाने जन्म घेणे मात्र नरकवास होय. जरासंघ, कालयवन यांचे धक्के खात खात मथुरारूपी शरीर सोडण्यापेक्षा जाणून बुजून आपण होऊन शरीराचा त्याग करणे अधिक चांगले. प्रवृत्तीने आमचा त्याग करण्यापूर्वीच आम्ही प्रवृत्तीचा त्याग का करू नये? कंसाचा वध झाल्यानंतर त्याच्या पत्नी अस्थि प्राप्ती आपल्या पित्याच्या म्हणजे जरासंघाच्या घरी आल्या. जरासंघाला कंसाच्या वधाची इत्यभूत माहिती मिळाली, म्हणून त्याने मथुरेवर आक्रमण केले. जरासंघाच्या सतरा साऱ्या श्रीकृष्ण बलराम यांनी परतविल्या. जेव्हा तो अठराव्या वेळी लढण्यास आला, आपल्यासोबत काल यवनासे घेऊन आला, त्यावेळी श्रीकृष्णाने मथुरा सोडण्याचा निश्चय केला. आधुनिक ओखा प्रदेशात समुद्रकिनारी शांतीने राहण्याचे ठरविले. भगवंताने विश्वकर्म्याला द्वारका नरगी नगरी निर्माण करण्याचा आदेश दिला. मोठमोठ्या भव्य राजप्रसादाची निर्मिती झाली. हे राजप्रासाद इतके विशाल होते की त्यांचे द्वार कुठे हे वारंवार शोधावे लागत असे, विचारावे लागत असे. म्हणून या नगरीचे नाव द्वारका पडले. का म्हणजे ब्रह्म. उपनिषदात क अक्षर ब्रह्मसूचक. ज्या नगरीच्या प्रत्येक द्वारावर परमेश्वराचा वास, ती नगरी म्हणजे द्वारिका होय. या शरीररूपी ऐका, या शरीररूपी नगरीच्या इंद्रियरूपी द्वारावर परमेश्वराला स्थान दिले व तो जरासंघ कालयवन तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. या द्वारकेत ते दोघेही घुसू शकत नाहीत. प्रत्येक इंद्रियाने भक्ती करणारा जीव कालयवनावर विजय मिळवितो. जर जरासंघ तुमचा पाठलाग करीत असेल तर प्रवर्षण पर्वतावर निवास करा. प्रवर्षण पर्वत म्हणजे जेथे ज्ञानभक्तीची मुसळधार वर्षा होत असते ते स्थान. जेथे कथा श्रवणाचा लाभ मिळतो, भक्तिरसाची धारा वाहत असते तेथे जा. वयाच्या एक्क्याण्णव्या वर्षी प्रवर्षण पर्वतावर निवास करा. तेथे जरासंघाचा त्रास होणार नाही. श्रीकृष्णही जरासंघाच्या त्रासातून सुटका व्हावी म्हणून प्रवर्षण पर्वतावर गेले होते. एक्कावन्न बावन्न वर्षाचे वय होताच तुम्ही गृहस्थाश्रमाला प्र पात्र राहत नाही. तुम्ही वनात प्रवेश मिळवायचा असतो, अर्थात घराची आसक्ती सोडायची असते. विलासी लोकांमध्ये राहून विरक्तपणे जगणे सोपे नाही. तेथे भक्ती ज्ञानाची सतत वर्षा होत असते. अशा पवित्र स्थानी राहूनच तुम्ही जरासंघाची पीडा टाळू शकता. भोगभक्त भूमीत भक्ती ठीक रीतीने होऊ शकत नसते. शहर सोडून गयेसारख्या पवित्र ठिकाणी राहूनच भक्ती करावी.
अशा शहरात अति गर्दी झाली. ब्राह्मणांच्या डोक्यावरची पगडी बंगल्याच्या गच्चीवर जाऊन बसली. जर हे म्हातारे लोक शहर सोडून नदीच्या किनारे राहतील तर शहरातील गर्दी थोडी कमी होईल व तेथे लोक तेथे उपासनाही चांगल्या प्रकारे करू शकतील. जन्म मृत्यूची व्यथा म्हणजेच जरासंग होय. असा संकल्प करा की आता मला पुरुषही बनायचे नाही, स्त्री बनायचे नाही, मला पुनर्जन्म घ्यायचा नाही. जरासंगरूपी जन्म मृत्यूच्या त्रासातून सुटण्यासाठी प्रतिदिन एकवीस हजार जप नियमित करा असं सांगितलंय. किती? एकवीस हजार. नाही आपल्याने एकवीस हजार होणार, एक हजार आठ. एक हजार आठही होऊ शकत नसेल तर एकशे आठ वेळा एक जपमाळ रोज एका स्थळी एका जागेवरती, म्हणजे एकच आसन घेऊन त्याच जागेचं स्थान सदोदित ठेवा व एकशे आठ मण्यांची जमाळ एक वेळा तरी दिवसातून जपा. कथा श्रवण पाप जाळून मार्गदर्शन करीत असते. कथा ऐकून जपाचा, भगवंताची भक्ती करण्याचा, सत्कर्म करण्याचा संकल्प करा. कथा श्रवणाने भगवंताशी नाते जोडले जाते. तुम्ही रोज श्रवण करत आहात, तुमचे सुद्धा हळूहळू हळू भगवंताशी नाते जोडले जाईल. परंतु तुम्ही नियमित कथा ऐकताना ऐकत असाल तर टाका बरं ग्रुपवरती ठम करा, मी कथा ऐकते. म्हणून ब्रह्मचर्य पालनाचे, ध्यान जपाचे, सेवास्मरणाचे व्रत घ्या. एक व्यापारी कथा ऐकण्यात जात असे. चला ऐकूया. एक व्यापारी कथा ऐकायला जात होता. पौराणिक बुवाने त्याला म्हटले, तुम्ही कथा तर ऐकता, पण एखादा चांगला संकल्प करा, सत्य बोलण्याचा संकल्प करा. तेव्हा तो म्हणाला, महाराज मी तर व्यापारी, खरे बोलायला लागेल तर माझे दिवाळे निघेल. त्यावर महाराज काय म्हणाले, मग निंदा तर करण्याचा नियम करा. बन्या म्हणाला, महाराज मला रात्री दोन तीन तास गप्पा गोष्टी केल्याशिवाय झोप येत नाही, म्हणून मी हे व्रत करू शकत नाही. मी असे व्रत करतो की माझ्या घरासमोर राहणाऱ्या एका कुंभाराचे तोंड मी दररोज सकाळी पाहत जाईन. संकल्पानुसार तो दररोज सकाळी त्या कुंभाराचे तोंड पाहत असे. एके दिवशी तो कुंभार माती आणण्यासाठी पहाटेच गावाबाहेर गेला, म्हणून बनिया त्याचे तोंड पाहू शकला नाही. आपले व्रत पालन करण्यासाठी तो त्या कुंभाराला शोधू लागला. काय? कुंभाराला शोधू लागला. भाग्याची गोष्ट तर पाहो, कुंभार माती खोदू लागला असता त्याला सोन्याने भरलेला एक घडा सापडला. तो घडा बाहेर काढू लागला. इतक्यात तेथे व्यापारी आला. बनियाने कुंभाराचे तोंड पाहिले व म्हणाला, मी पाहिले.
काय मी पाहिले. तिकडे कुंभाराला वाटले बनियाला सोन्याचा घडा दिसला. जर तो राजाला सांगेल तर राजा सर्व सोने जप्त करेल. म्हणून कुंभार काय म्हणाला, तुम्ही पाहिले आहेच, पण कुणाला सांगू नका, मी तुम्हाला अर्धे सोने देतो. बनियाला सोने मिळाले. आता बनियाला वाटले मी या कुंभाराचे तोंड पाहण्याचा नेम केला म्हणून मला सोने मिळाले, लक्ष्मीचे आगमन झाले. जर मी प्रत्यक्ष प्रभूच्या दर्शनाचा नियम केला असता तर किती चांगले झाले असते. अशा क्षुल्लक गमतीने केलेल्या संकल्पामुळे असा लाभ झाला तर शुभ संकल्प केला तर किती लाभ होईल. दोन संकल्प स तर सर्वांनीच केले पाहिजे. कोणते? लक्षात घ्या, वहीत लिहून घ्या. एक म्हणजे पाप कर्मापासून वाचण्याचा आणि दुसरा सत्कर्म करीत राहण्याचा. काय आपल्या हातून पापकर्म व्हायला नको आणि दुसरं काय तर आपल्या हातून थोडे काशना सत्कर्म व्हायला पाहिजे. एकवीस हजार जप अशा करता करण्यास सांगितले की मनुष्य साधारणतः दिवसातून एकवीस हजार सहाशे श्वास घेतो. किती घेतो? एकवीस हजार सहाशे श्वास घेतो. म्हणजे प्रत्येक श्वासागणित देवाचे नाव घ्या. असे झाले तरच जरासंघाच्या त्रासापासून मुक्त व्हाल. थोडक्यात सांगायचे काय तर प्रत्येक श्वासाला म्हणजेच प्रत्येक क्षणोक्षणी भगवंताची आठवण तुम्हाला राहू द्या. काळ यवनाचा नाश तर करायचाच होता, परंतु श्रीकृष्ण स्वतः त्याला मारू शकत नव्हते. काळ यवनाला ब्रह्मदेवाने वर दिला होता की यदुवंशाचा कोणताही पुरुष त्याला मारू शकणार नाही. काळ यवनाने श्रीकृष्णाचा पाठलाग केला तेव्हा ते प्रवर्षण पर्वताच्या अशा गुहेत जाऊन पोहोचले की जेथे राजा मुचुकुंद तपश्चर्या करीत होता. काळ यवनाने रागाने मुचुकुंदाला ठोकर मारली. मुचुकुंदाचे डोळे उघडले, त्याची दृष्टी काळ यवनावर पडताच तो जळून भस्म झाला. परमेश्वराच्या ध्यानात मग्न असणाऱ्या व्यक्तीला काळ मारू शकत नाही. त्याच्या समोर तर काळ स्वतःच स्वतःचा नाश करीत असतो. जेव्हा मुचुकुंदाला कळले की श्रीकृष्ण तेथे आले आहेत तेव्हा तो प्रार्थना करू लागला. जीवाला मनुष्य देह मिळाला, पण तो विषयासक्तीमुळे देवाची भक्ती करतच नाही. मनुष्य किती प्रमादी, जीवाची स्थिती तर सापाच्या तोंडात फसलेल्या बेडकाप्रमाणे. सापाच्या तोंडात फसलेला बेडूक तर स्वतःच्या मरणाची चिंता करीतच नाही. उलट एखादा जंतू खाण्यासाठी जीभ लांब करतो. मनुष्यही काळाच्या जबड्यात फसला तरी त्याची विषयासक्ती नष्ट होत नाही.
पन्नास वर्षाचे वय पूर्ण होताच तुम्ही समजायला पाहिजे की तुम्ही काळाच्या जबड्याला अर्धे तरी गेलाच आहात. काळ तर कधीच सावध अस दिसतो, सा काळ नेहमीच सावध असतो. जीवच बेसावध, सत्संगाशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. मुचकुंद प्रार्थना करीत आहे, नाथ कृपा करा, माझे मन संसारिक जड पदार्थाकडे न जावो, मला अनन्य भक्ती द्या. भगवंत म्हणाले, मुचकुंद, या जन्मात तरी तुला अनन्य भक्ती मिळणे शक्य नाही. तू तारुण्यात मोठा कामी विलासी होतास. जो कामाच्या तावडीत सापडतो तो काळाच्या जबड्यातच जातो. तुला एक जन्म आणखी घ्यावा लागेल. तो तुझा जन्म ब्राह्मण कुळात होईल आणि त्या जन्मात तुला अनन्य भक्तीची प्राप्ती होईल. मुचकुंदाने कठोर तपश्चर्या केली, त्याचे क्षत्रिय शरीर सुटले. पुढच्या जन्मी तो ब्राह्मण झाला. द्वापार युगातला क्षत्रिय राजा मुचकुंद कलियुगात नरसिंह मेहताचे रूप घेऊन अवतरला. लक्षात घ्या, नरसिंह मेहताचे मागच्या जन्मातले रूप कुठले होते? मुचकुंद. ते द्वारकाधीशाचे फार लाडके होते. भगवंताने त्यांची बावन्न कार्य पूर्ण केली. राजा मुचकुंदाची कथा या तत्वाची द्योतक आहे की तारुण्यात विलासी जीवन जगणाऱ्याला मुक्ती मिळणे फार कठीण आहे. अशांना अनन्य भक्तीने मिळू शकत नाही. म्हणून संयम हळूहळू वाढवावा, जीवन भगवानमय जगावे, देवाकडे अनन्य भक्ती मागावी. तारुण्यातही सतत ईश्वराचे स्मरण करा, तारुण्यातही प्रभूच्या भजनात काळ घालवा. अशा करण्यानेच या जीवनात अनन्य भक्ती प्राप्त होईल. केवळ म्हातारपणीच सेवा, भजन, पूजन करण्याने पुढचा जन्म चांगला मिळेल, पण वर्तमान जन्मात मुक्ती मिळू शकणार नाही. आता पुढे रुक्मिणी हरणाची कथा येईल. परमात्मा लक्ष्मीचा स्वामी आहे. लक्ष्मी जीवमात्राची आई, म्हणून जीवांना विवेकपूर्ण उपकाराचा उपयोगाचा अधिकार आहे. उपयोगाचा नाही, उपभोगाचा नाही. लक्ष्मीच्या उपभोगाचा अधिकार फक्त नारायणालाच आहे. उपयोग उपभोगात अंतर आहे. देहधारणेच्या गरजेनुसार इंद्रियांना अनिवार्य विषय पुरवणे हा झाला उपभोग उपयोग. पण इंद्रियांना गरज नसतानाही विषय पुरवीत राहणे, इंद्रियांची लाड पुरवीत राहणे हा स्वैराचार होय. इंद्रियांच्या अधीन राहून त्यांना विषय पुरविणे उपभोग होय. धनाच्या दुरुपयोगाने इहलोक परलोक दोन्ही बिघडतात. संपत्ती शक्ती यांचा दुरुपयोग करणारा दैत्य होय, सदुपयोग करणारा देव.
भागवताची कथा मनुष्याला देव बनविण्यासाठी आहे. वेळ, संपत्ती, शक्ती यांचा सदुपयोग करा. काय? वेळ, संपत्ती, शक्ती यांचा सदुपयोग करा. मनुष्य आपल्या पुष्कळसा वेळ, संपत्ती, संतती याच्यासाठी खर्च करतो. जीव आपला बराच काळ फॅशन व्यसनात घालवितो. शरीर, संतती यांना अतिकष्ट देणे चांगले नाही, अतिलाड करणे चांगले नाही. जर परमेश्वराने तुम्हाला पुष्कळ दिले तरी त्याचा अधिक सदुपयोग करण्याचे उत्तरदायित्व तुमच्यावर आहे. जर भगवान भगवंत अप्रसन्न होतील तर जीवमात्राची दुर्दशाच होईल. शास्त्राने लक्ष्मीचे तीन प्रकार सांगितले. कोणकोणते प्रकार ते आपण बघूया. लक्ष्मी दोन, महालक्ष्मी तीन, अलक्ष्मी. शास्त्राने किती प्रकार सांगितले? तीन. कोणकोणते? लक्ष्मी, महालक्ष्मी आणि अलक्ष्मी. लक्ष्मी म्हणजे काय? नीतीने अनीतीने दोन्ही प्रकारे प्राप्त झालेली धन साधारण लक्ष्मी होय. या धनाचा कधी सदुपयोग होऊ शकेल तर कधी दुरुपयोग होऊ शकेल. दोन, महालक्ष्मी. धर्मानुसार प्राप्त धन म्हणजे महालक्ष्मी. कष्ट केल्याविना धन मिळविणे, नफेबाजीने द्रव्य मिळविणे, पाप चोरी होय. जीवनात धन नव्हे तर धर्म पुण्य होय. धर्मच मृत्यूनंतर सोबत येत असतो. धर्मानुसार श्रमपूर्वक नीतीने प्राप्त झालेले धन महालक्ष्मी होय. असे धन नेहमी शुभकार्यातच खर्च होत असते. तीन, अलक्ष्मी. पापाचरणाने अनीतीने प्राप्त झालेले धन म्हणजे अलक्ष्मी होय. असा हा पैसा विलासातच खर्च होईल व जीवाला शांती देण्याऐवजी रडवीतच राहील. मृतात्म्यासोबत धर्माशिवाय काही जात नाही. नीती धर्म सदाचाराने प्राप्त झालेले धन म्हणजे महालक्ष्मी होय. हीच शांती देणारी असते. महालक्ष्मी नारायणालाच प्राप्त होऊ शकते, शिशुपालाला नाही. रुक्मिणी हरणाच्या प्रसंगाचे हेच तात्पर्य आहे. रुक्मिणी ही महालक्ष्मी होय. ती शिशुपालाला नव्हे नारायणालाच वरते. केवळ मुला बाळांच्या लालन पालनात ज्याचे धन काळ खर्च होतात तो शिशुपाल होय, तोच कामी पुरुष होय. जो सतत संसारिक भौतिक सुखाच्या मागे धावत असतो तोच शिशुपाल होय. भगवंताने मथुरेत असताना एकही विवाह केला नव्हता. त्यांची सर्व लग्ने द्वारकेत संपन्न झाली. प्रत्येक इंद्रियाला वश करून ब्रह्मविद्येची प्राप्ती केल्यानंतरच लग्न करा. विनायोगाचा भोग आपल्याबरोबर रोग आणत असतो. तप नसेल तर भोग शरीराला रोगी बनवेल. सर्वच इंद्रिय शरीराची द्वारे होत. कृष्ण सर्व इंद्रियांचा स्वामी होय. जितेंद्रिय होऊन विवाह करा, इंद्रियांचा गुलाम बनू नये. याच कारणाने तर गृहस्थाश्रमाच्या पूर्वीच ब्रह्मचार्याची योजना केली आहे.
राजा परीक्षिती महाराज, मी रुक्मिणी स्वयंवराचा प्रसंग विस्ताराने ऐकू इच्छितो. चला तर आपण सुद्धा विस्ताराने रुक्मिणी स्वयंवराचा प्रसंग पुढच्या भागात ऐकूया. हरये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. मंदारमूले वदनाभिरामं बिंबाधरे पुरितवेणुनादं गो गो गोपी गोपी जन्मध्य संस्थं गोविंद दामोदर माधवेति गोविंद दामोदर माधवेति.